नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तब्येत ठीक नसल्यामुळे 2 ते 3 दिवस व्हिडिओ आलेले नाही, तर आता इथून पुढं व्हिडिओ हे कंटिन्यू येतील. तर आज मी तुमच्यासाठी आणखी एक तुमच्या कामाची ट्रिक घेऊन आलेली आहे. बराच रिक्वेस्टेड हा व्हिडिओ होता की ताई झुरळ आणि पाली ह्या घरात होतात तर त्या कशा पळवून लावायच्या, तर त्याचाच मी तुम्हाला 100% आणि खात्रीशीर उपाय हा तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. तर ह्या ठिकाणी मी डांबर गोळी घेतलेली आहे. हे संपूर्ण पाकिट मला 50 रुपयाला पडलेलं आहे, पण आपल्याला तेवढं न लागता फक्त एकच डांबर गोळी आपण या ठिकाणी वापरणार आहोत. सोबतच या ठिकाणी आणखी मी त्याच्यासोबत घेतलेले आहेत 3 कापूरवड्या. तर ह्याच मिश्रणापासून आपल्या पाली आणि झुरळ हे घरापासून लांब पळून जातील, अगदी 100% आणि कारगर हा उपाय आहे. तर मी या ठिकाणी न्यूजपेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती या ठिकाणी गोळ्या, डांबर गोळी आणि ज्या कापूरवड्या आहेत त्या घालून घेतलेल्या आहेत आणि खलबत्त्याचा जो बत्ता आहे त्याने मी या ठिकाणी छान असं बारीकसर कुटून त्याची पावडर करून घेतलेली आहे. न्यूजपेपर जर घ्यायचं नसेल तुम्ही टिश्यू पेपर घेऊ शकता किंवा वास डार्क आहे त्यामुळे मी या ठिकाणी भांडं घेतलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर प्लेट वाटीसुद्धा तुम्ही हे कुटण्यासाठी घेऊ शकता. पावडर ही एकदम बारीकसर अशी करायची, एकजीव झालं की लगेचच मी या ठिकाणी पेपरच्या अशा पद्धतीने छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत आणि ह्या पेपरमध्ये आपण ही जी काही पावडर हे मिश्रण बनवलेलं आहे ना त्याच्या अशा पद्धतीने पुड्या ह्या बांधून घेणार आहोत. तर बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी दोन पद्धतीने पुडी कशी बांधायची हे तुम्हाला दाखवलेलं आहे. पहिल्या पद्धतीने जर तुम्हाला पुडी जमत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने हे चौकोनी फोल्ड करून सुद्धा ठेवू शकता. तर हा कापराचा आणि डांबर गोळीचा अतिशय हा स्ट्रॉंग असा स्मेल असतो, त्यामुळे झुरळ आणि पाली आल्या जरी ना तर त्या वासाने अगदीच घरातून पळून जातात. एकदम 100% खात्रीशीर हा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. तुमच्या घरात येणाऱ्या पाली झुरळ हे कायमस्वरूपी पळून जातील. तर या ठिकाणी मी संपूर्ण पुड्या ह्या बांधून घेतलेल्या आहेत आणि काही पावडर बघू शकता बाजूला ठेवलेली आहे. तर ह्या पावडरचं काय करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर दोन पद्धतीने आपण ही पावडर वापरणार आहोत. पहिली पद्धत तर अशा पद्धतीने ह्या पुड्या करून घ्यायच्या आणि याचा वास तर खूपच डार्क येत आहे, परंतु आणखीनच डार्क स्मेल यावा आणि पाली वगैरे पण दूर पळून जाव्या त्यासाठी एका सुईच्या किंवा पिनाच्या साहाय्याने आपल्याला ह्याच्यावरती अशा पद्धतीने छिद्र करायचे आहे. बघू शकता पावडर तर खाली पडत नाही, पण छिद्र ह्याला झालेले आहेत. असे बारीक पिनाने मी या ठिकाणी छिद्र करून घेतलेले आहे, जेणेकरून एकदम त्यातला वास हा निखरून बाहेर येईल आणि पाली ह्या पळून जातील. आता हे ठेवायचं कुठे, तर बेडच्या ज्या पाठीमागच्या साईडला असू शकतं किंवा तुम्ही बघू शकता जे काही आपल्या गॅस सिलेंडर असतात त्या गॅस सिलेंडरच्या खाली तुम्ही हे ठेवू शकता. त्या ठिकाणी पण झुरळ हे जास्त येतात अशा ठिकाणी, किंवा पाठीमागच्या साईडला पालीसुद्धा येऊन बसतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं असे कार्डबोर्ड किंवा खोके असतील आपल्या घरामध्ये, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये सामान स्टोअर करून ठेवतो, त्या ठिकाणी तर जास्त 1-2 पुड्या ठेवा, तिथं तर कॉकरोच हे जास्त जमा होतात, कारण त्यांना तिथं पोषक वातावरण भेटतं. आणि माझ्या गॅलरीत काही झाडं आहेत त्या ठिकाणी पण एक पाल येते, त्यामुळे मी त्या ठिकाणी सुद्धा हे ठेवलेलं आहे. आणि आता जी काही उरलेली पावडर आहे त्याचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवातीला या ठिकाणी मी वेस्ट अशी एक वॉटर बॉटल घेतलेली आहे, त्याच्यामध्ये साधारण एक वाटी मी या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे आणि पेपरचीच अशा पद्धतीने नरसाळ्याचा आकार दिलेला आहे, जेणेकरून ही पावडर संपूर्णतः त्या बॉटलमध्ये आपल्याला टाकता येईल. तुमच्याकडे जर एखादा नरसाळा वगैरे असेल तुम्ही त्याचासुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. आता ह्या पेपरच्या साहाय्याने मी ही संपूर्ण उरलेली जी पावडर आहे ती बाटलीत पाण्यामध्ये घालून घेतलेली आहे आणि छान असं पाणी आपल्याला हे ढवळून घ्यायचं आणि 1 ते 2 तास हे आपल्याला असंच डायल्यूट होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण छान असं सोल्युशन तयार झालं की ह्याला आपल्याला स्प्रे अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. हा नसेल तुम्ही साधं शिंपडलं पाणी तरीसुद्धा चालेल, याच्यामुळे कॉकरोच आणि पाली ह्या नाहीशा होतील. तर तुम्हाला ही टिप कशी वाटलेली आहे मला नक्की कमेंट करून कळवा.